नमस्कार, Healthy Recipe With Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरोघरी आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा बनवली जाणारी मटकी बटाटा रस्साभाजी रेसिपी पाहणार आहे. अशी खमंग झणझणीत तर्रीदार मटकी बटाटा रस्साभाजी बनवाल तर घरातील सर्वजण आवडीने खाटी खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही अशा चवीची ही भाजी आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. मटकी बटाटा रस्साभाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवूया. साधारण एक लहान वाटी खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, साधारण एक ते दीड इंच आल्याचे तुकडे, कढीपत्त्याची पानं आणि अर्धी वाटी कोथिंबीर, जिरे एक टेबलस्पून. रस्सा भाजी खमंग चविष्ट होण्यासाठी कढीपत्त्याची सात ते आठ पानं यामध्ये मसाल्यामध्ये घातलेली आहेत. फक्त या कढीपत्त्याच्या पानामुळे आपली मटकी बटाटा रस्सा भाजी चविष्ट आणि चवदार होणार आहे. ही ट्रिक नक्की करून बघा, खूप छान भाजी बनते आणि खूप चवदारही बनते. इथे आपण साधारण दोनशे ग्रॅम मटकी घेतलेले आहे. मटकीला भिजवून घरीच मोड आणलेली ही मटकी आहे. आता आपण कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून तेल छान गरम झाले की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालूया. मोहरी छान तडतडू लागल्यानंतरच मोह जिरे घालावे, कारण मोहरी छान तडतडल्यानंतरच त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक करून यामध्ये घालूया. लो मीडियम फ्लेमवर गॅस करून हा कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलर झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेतलेले आहेत. मसालेही छान असे तेलामध्ये मिक्स करून यामध्ये एक लहान चमचा हळद, एक चमचा धने पावडर, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला दोन चमचे, चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण छान असे मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा इथे मसाल्याचा खमंगपणा घरभर दळवळ दरवळत आहे. आता झाकण लावून एक मिनिटभर मंद गॅसवर याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हिडिओ नक्की बघा. आता यामध्ये आपण एक बटाटा घालूया. बटाटा इथे मी सालीसकट घेतलेला आहे. मध्यम आकाराचा बटाटा होता, त्याच्या अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. सालीमुळे बटाट्याचा खूप छान असा फ्लेवर किंवा चव या भाजीमध्ये उतरते. आता यामध्ये बटा बटाटा छान असा तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण मटकी घालून घेतलेली आहे. मटकी ही छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून झाकण लावून एक मिनिटभर मंद गॅसवर वाफ देऊन घेतलेली आहे. दुसऱ्या गॅसवर साईडला साधारण तीन ते चार वाटी पाणी गरम करायला ठेवले होते. हे गरम पाणी यामध्ये घालून घेऊया. गरम पाण्याच्या वापरामुळे भाजीला चवही चांगली राहते आणि जबरदस्त अशी भाजीला तर्री येते. झाकण लावून सात ते आठ मिनिटे ही भाजी आपण छान अशी मंद गॅसवर शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली खूप छान अशी तयार झालेली आहे आणि वासही खूप छान येते भाजीचा. जर ही तुम्हाला भाजी खूप दाटसर हवी असेल तर यामध्ये मसाला बनवताना त्यामध्ये एक चमचा तीळ घालावे किंवा तुम्ही यामध्ये अर्धी वाटी बेसन अर्धी वाटी पाण्यामध्ये छान असे एकजीव करून घेऊन हे बेसन आपण यामध्ये घालू शकतो. इथे आपली खमंग झणझणीत तर्रीदार मटकी बटाटा रस्सा भाजी तयार आहे. अशा पद्धतीने मटकी बटाटा रस्सा भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.